नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नावे तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, 1 मेला मोठा मैदान होणार आहे उसाटणे इथे आणि त्या मैदानात कोणकोणते नंदी घेणार आहेत आणि कोणाकोणाचे बिनजोड शर्यत जमलेले आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरेश्वर प्रसन्न, कुमारी आयशा एंडीशेठ पाटील, वजीर दादा ग्रुप बोर्दुल, सरकार ग्रुप नेवरी यांचा हिंदकेसरी रायफल दादा हा सुद्धा येणार आहे. श्री मल्हार लक्ष्मी प्रसन्न, जय चडोबा प्रसन्न, राजा कुंड्या ग्रुप वेणगाव यांचा रायगड किंग गुंड्या हा सुद्धा उसाटण्या मैदान इथे येणार आहे. आई गावदेवी प्रसन्न, सुजल अंकुश शेठ डोंगरे, डोंगराचा पारा यांचा पब्लिक किंग बादल हा सुद्धा उसाटण्या मैदान इथे येणार आहे. श्री एन.डी. शेठ पाटील बोर्दुल यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत एक्सप्रेस मोरा हा सुद्धा उसाटण्या मैदान इथे येणार आहे. रोशन रघुनाथ गावंडे, बांड्या वायर ग्रुप टेंबरी, रायबान ग्रुप मानगाव आंबिवली यांचा सर्जा हा सुद्धा उसाटण्या मैदान इथे येणार आहे. आई गावदेवी प्रसन्न, किशोर विष्णुशेठ पाटील परलेगाव यांचा MS king Sarja. विपेक्ष आहे नेहा श्यामशेठ डवली यांचा लक्षा. हा मित्रांनो, ही प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे उसाटणे मैदान येथे. जय अंबिका तुंद्रे, कुमार देवेश रुपेश शेठ पाटील, RK group Kuthari Pisarve यांचा पनवेल एक्सप्रेस टेस्तर. विपेक्ष कर्जू आई प्रसन्न, आई नांदेवी प्रसन्न, गायकर ग्रुप कडदावडे पनवेल यांचा लाडका पब्लिक किंग गुगली. तर मित्रांनो, ही प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे. ही शर्यत उसाटणे इथे होणार आहे. जितेश भीमचंद्र कालन हेडुटणे, सुरेश सदाशिव शेडणे भुगाव यांचा मोन्या सुद्धा उसाटणे मैदान इथे येणार आहे. राजवीर राजेश पितले पोसरी, तनिष रविचंद्र ठाकरे पाली यांचा हुकमाचा एक्का शंभू हा सुद्धा उसाटणे मैदान इथे येणार आहे. आणि प्राची परेश शेठ भंडारी सोनापारा, देवान शेठ भंडारी सोनापारा, विशाल विकास भोईर तुर्भे यांचा मुंबई महाराष्ट्र केसरी वर्धन 50-50 हा सुद्धा उसाटणे मैदान इथे येणार आहे. आई गावदेवी प्रसन्न, कुमार जीविका पिंटू पाटील उंबार्ली यांचा घरचा साज game changer Wazir public king diaper हे सुद्धा उसाटण्या मैदान इथे येणार आहे. भलेगाव टिटवाळा यांचा पब्लिक किंग सुंदर हा सुद्धा उसाटण्या मैदान इथे येणार आहे. आणि मित्रांनो, काशी 12-13 आणि योगी 22-22 हा सुद्धा उसाटण्या मैदान इथे येणार आहे. देसाईकरांचा भुत्या हा सुद्धा उसाटण्या मैदान इथे येणार आहे. घोटगावकरांचा छोटा सर्जा हा सुद्धा उसाटण्या मैदान इथे येणार आहे. भंगारपारा यांचा बिबट्या हा सुद्धा उसाटण्या मैदान इथे येणार आहे. आणि मित्रांनो, एक प्रेक्षकांनी शर्यत आहे चिक्क्या 4x4 संजाबाई, विपेक्षा आहे जपान आणि बाजी. ही प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे, उसाटण्या मैदान इथे होणार आहे. बादशाह ग्रुप ओवळे यांचा बादशाहसुद्धा उसाटण्या मैदान इथे येणार आहे.
हर्षदा भास्कर शेठ म्हात्रे, काकोले. ऋषिकेश मधुकर शेठ म्हात्रे, वाडोकर गाव, अंबरनाथ यांचा विराट हा सुद्धा उसाटणा मैदान इथे येणार आहे. उसाटणा गावचा पब्लिक किंग रायफल हा सुद्धा उसाटणा मैदान इथे येणार आहे. पब्लिक किंग बाजी हा सुद्धा उसाटणा मैदान इथे येणार आहे.